हैदराबादमध्ये बाईक जिहाद सुरू आहे का अशा चर्चा रंगू लागलेल्या आहेत, अशी चित्र दिसू लागली आहेत. भर रस्त्यामध्ये बाईकवर चाळे करणारा पकडला गेलाय. हिंदू तरुणीला बाईकवर बसवून मुसलमान तरुण स्टंटबाजी करताना पाहायला मिळाला. या तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. हिंदू धर्मामधील अल्पवयीन मुली महिलांना प्रेमाच्या जाळ्यात ओढून नंतर त्यांची फसवणूक, बळजबरी आणि आमिष दाखवून लग्नाचा प्रयत्न मुसलमान तरुणांकडून होत असतो. गेल्या काही वर्षामध्ये अनेक राज्यामध्ये धर्मांतराच्या प्रकरणामध्ये वाढ होऊ लागलेली आहे. या लव्ह जिहाद प्रकरणाविरोधात देशभरामध्ये तीव्र आंदोलनं होत आहेत. तर या संदर्भात हिंदू जनजागृती समितीचे अध्यक्ष रमेश शिंदे यांनी जय महाराष्ट्राला प्रतिक्रिया दिली होती, पाहूयात.
तर परवा पुण्यामध्ये एका हिंदू कर्मचाऱ्याने त्याच्याबरोबर एका कॅटरिंग कंपनीमध्ये काम करणाऱ्या मुस्लिम मुलीला फक्त बाईकवर बसवून तो त्या ठिकाणी घेऊन चालला होता, तर त्याला रस्त्यामध्ये अडवून मारहाण करण्यामध्ये आली.
जी
तर हा नेमका म्हणजे एकीकडे जर तुम्ही कर्मचारी सहकर्मचारी म्हणून जर सोबत घेऊन जात असाल तर तुम्ही त्या मुलांना मारहाण करता आणि इकडे दुसरीकडे जर हे प्रकार चालत असतील तर ह्या सगळ्या गोष्टींना हिंदूंनी ह्याच पद्धतीने उत्तर द्यायचंय का मग?
जी
हा त्याच्यातला महत्वाचा भाग निर्माण होतो.
जी.
आणि असं जर झालं तर मग समाज जीवनात उद्या तुम्ही म्हणाल की ट्रेनमध्ये शेजारी का बसला, बसमध्ये शेजारी का बसला, असे पण प्रश्न याच्यातून निर्माण होणार. त्यामुळे हिंदू ज्या दृष्टिकोनातून ह्या गोष्टीकडे बघतायत तर त्याला त्यांनी हलक्यामध्ये घ्यायला नको, हा महत्वाचा भाग आहे.